नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि आता पुढारी न्यूजमध्ये वेळ झालेली आहे ती चर्चेचा धुरळा उडवण्याची. धुरळ्याला सुरुवात करण्यापूर्वी आपण याच संदर्भातली एक महत्त्वाची घडामोड बघूयात. आपल्यासोबत चर्चेत असलेले माझे सहकारी पंकज दळवी यांनी याच महिन्यामध्ये एक एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट केलेला होता. सैफच्या हल्ल्याचा आरोपी मेघालयातनं ज्या भागातनं आला त्या परिसरामध्ये कशी घुसखोरी होते, मेघालयातनं डावकी नदीतनं ही बांगलादेशी कसे घुसखोरी करतात, हे तिथे जाऊन पंकज दळवी यांनी पुढारी न्यूजच्या कॅमेऱ्यामध्ये टिपलं. ते सगळ्यात आधी आपण बघूयात आणि त्यानंतर आपण आजच्या धुरळ्याकडे वळूयात.
पण भारत आणि bangladesh या बॉर्डरच्या मध्ये सध्या भारतामध्ये बांगलादेशी कशा अनधिकृत पद्धतीने याच्यावरती चर्चा सुरू आहे. माझ्या उजव्या साईडला माझ्या मागे जो सगळा परिसर दिसतोय तो bangladesh आहे. म्हणजे अगदी काही जरा म्हणू शकतो फुटांच्या अंतरावरती किंवा काही मीटरच्या अंतरावरती हा bangladesh मध्ये मध्ये दिसतोय. मध्ये जी नदी आहे, नदीच्या उजव्या बाजूला ज्या तुम्हाला पूर्णपणे bangladeshची जमीन जी आहे ती दिसते. अर्थात BSF चे जवान इकडे तैनात असतात. दोन्ही बाजूच्या बॉर्डर सुरक्षा फोर्स जे आहे, सिक्युरिटी फोर्सचे जवान ते इथे तैनात असतात. प्रश्न असा येतो की संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळी लवकर या बॉर्डर सुरक्षित आहेत का? तर संध्याकाळी साधारणतः 5 वाजलेले आहेत. 5 वाजताची दृश्य आपण इथे बघतोय. 5 वाजता बऱ्यापैकी अंधार झालेला आहे आणि प्रश्न खरं तर उपस्थित होतो की बॉर्डरच्या माध्यमातून लोक भारतात कशी येतात, त्याचं उत्तर या बॉर्डर बघितल्यावरती कदाचित तुम्हाला मिळू शकतं. एक छोटीशी नदी इथे आहे. इकडची जे बोटी चालवणारे आहेत त्यांच्याशी जेव्हा बोललो तेव्हा एक गोष्ट स्पष्ट होती की त्यांचा माणूस तिथे येणं किंवा इथला माणूस तिथे जाणं या गोष्टी तितक्या सोप्या नाहीये. मात्र इकडच्या दोन्ही बाजूच्या स्थानिक लोकांनी जर का संधान साधलं तर या गोष्टी बऱ्यापैकी शक्य होऊ शकतात. आपण बघतोय माझ्या उजव्या साईडला जी बोट दिसते, अगदी अगदी ज्याला म्हणू शकतो काही फुटांच्या अंतरावरती जमीन आहे, bangladesh आहे. bangladeshमधनं अनधिकृतरित्या नागरिक भारतात कसे येतात याची चर्चा नेहमी सुरू असते. तर अर्थात BSF चे जवान इथे तैनात आहेत, पण सुरक्षा आहे का बॉर्डर, त्याचं एक दृश्य आपण थेट दाखवतोय. भारत bangladesh बॉर्डरला मुंबई पोलीस हे अत्यंत ज्याला म्हणू शकतो की bangladeshच्या बॉर्डरमधून येणाऱ्या लोकांविषयी सतर्क झालेले आहेत. हा bangladesh आहे आणि या bangladeshच्या मधील लोक भारतात येतात, त्यातले जे काही लूप होल्स, कमजोर पॉईंट्स आहेत ते अशाच पॉईंट असू शकतात. अनेक ठिकाणी नदीवरती पूल नाही आहेत, नदी पार केली जाते आणि अशाच नदीच्या माध्यमातून लोक आत येतात, तिथे फेन्सिंग नसतं आणि हेच जे काही ज्याला आपण म्हणू शकतो कमजोर कडी जे आहेत ते भारत आणि bangladesh मधले आहेत.
आणि पुढारी न्यूजवरती आता वेळ झाली ती चर्चेचा धुरळा उडवण्याची. बांगलादेशी घुसखोरीचा मुद्दा हा पुन्हा चर्चेत आलाय. याचं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणावरती या घुसखोरी विरोधात सुरू झालेली अलीकडची कारवाई आणि त्याही पलीकडे अगदी काल परवा अभिनेता सैफ अली खान याच्यावरती जो हल्ला झाला आणि त्यानंतर पुन्हा सुरू झालेली चर्चा. कारण ज्या मार्गानं आणि ज्या पद्धतीनं सैफवरती हल्ला करणारा हल्लेखोर भारतामध्ये पोहोचला किंबहुना शिरला, ते सगळं बघता वरवर राजकीय मुद्दा म्हणून आजवर ज्या बांगलादेशी घुसखोरांकडे आपण बघत होतो ती घुसखोरी आज उद्या तुमच्या आमच्या दारामध्ये घरामध्ये पोहोचून काय घडवू शकते याचा एक भीतीदायक अंदाज या निमित्तानं आला. पण जेव्हा जेव्हा या घुसखोरी रोखण्याविषयी बोललं जातं तेव्हा तेव्हा राजकीय मुद्दे पुढे येतात, एकमेकांकडे बोट दाखवलं जातं आणि मूळ घुसखोरीचा मुद्दा हा मात्र तसाच राहतो. आणि म्हणूनच यावर बोलावं लागेल की बांगलादेशींची ही घुसखोरी रोखणार तरी कशी, आणि याच विषयावरती आहे आज आपला चर्चेचा धुरळा. आणि याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत पाहुणे मंडळी आहेत. आपण सगळ्यात आधी त्यांची ओळख करून घेऊयात. आपल्यासोबत आहेत भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण, त्यासोबतच शिवसेनेचे प्रवक्ते अनिश गाढवे आपल्यासोबत आहेत आणि माझे वरिष्ठ सहकारी पुढारी न्यूजचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज दळवी यांनी या सीमेवरनं केलेलं वार्तांकन आपण अगदी सुरुवातीला बघितलंय. मी सगळ्यात आधी सुरुवात करताना पंकज दळवी यांच्याकडे जाणार आहे. त्यांच्याकडनं सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊयात की इतक्या इतक्या कमी खर्चामध्ये, इतक्या मोजक्या पैशांमध्ये कशा पद्धतीने ही सगळी मंडळी, बांगलादेशी मंडळी ही अगदी भारतापर्यंत सहज येऊ शकतात आणि इकडच्या सगळ्या सुरक्षेला, इकडच्या आपल्या अर्थव्यवस्थेला, सगळ्या सिस्टीमला धोका पोहोचवू शकतात. काय त्यांना तिथं प्रामुख्यानं या सगळ्यामधले लूपहोल्स जाणवले? पंकज.
हा गुरु, तू जसं म्हणालास तसं की अगदी कमी खर्चात ही लोक भारतात येतात, पण भारतासारख्या आपल्या या देशाला त्या बांगलादेशींचं कमी खर्चात येणं हे अतिशय खर्चिक होतं. देशाला त्याची मोठी किंमत जी आहे ती मोजावी लागते. दावकी विशेषतः मेघालयमधला हा भाग आहे, त्याच्या दोन्ही बाजूला, एका बाजूला खूप सुंदर अशी दावकी रिव्हर आहे, त्याच्या बाजूला खूप मोठा डोंगराळ भाग आहे, खूप मोठं जंगल आहे. हा सगळा भाग असताना तिथे बांगलादेशी लोकांना भारतात येण्यासाठी सगळ्यात सोयीचा आणि सगळ्यात इझी ॲक्सेस असलेला पॉईंट म्हणजे दावकी रिव्हरचा पॉईंट आहे. दावकी रिव्हरवरनं आत येताना दावकी रिव्हरची रचना जर का बघितली तर दावकी रिव्हर पुढे भारताच्या प्रमुख भाग आहे, मात्र एका पॉईंटला दावकी रिव्हरचा एक काठ हा भारत आहे तर दुसरा काठ हा पाकिस्तान आहे, मध्ये अतिशय कमी अंतर आहे. म्हणजे तिकडे जी आरडाओरड चालू असते ती भारताच्या काठावर बसून ऐकायला येते. मी स्वतः बांगलादेशाच्या काठापर्यंत म्हणजे भारताच्या काठावरून एक राऊंड मारून परत येताना बांगलादेशाच्या काठाच्या अगदी जवळ गेलो. तिकडची सुरक्षा यंत्रणा, सुरक्षा व्यवस्था नजर काही तशी म्हणावी तशी मजबूत नव्हती.
मात्र मी जर का तिथे उतरलो असतो, अर्थात या जर तरच्या तर कदाचित पुढचे 5 ते 10 मिनिटं मी त्यातून तिकडच्या लोकांशी संवाद साधून कदाचित परत माझ्या बोटीतनं येऊ शकलो असतो. याचं कारण तिकडच्या बोटी आणि भारताच्या बोटी याच्यामध्ये फार काही फरक नाही आहे. तिकडच्या ज्या दोन्ही काठावरची लोकं आहेत त्यांच्या दिसण्यामध्ये तसा काही फार फरक नाही आणि त्यामुळेच ही गफलत होते. एखादा माणूस छोटीशी लोकल नेक्सस जे आहे ते केलं जातं, स्थानिक लोकांची एकमेकांची हातमिळवणी असते आणि त्याच्या माध्यमातून गुरु हा जो bangladeshातून भारतात येण्याचा प्रकार आहे तो सुरू होतो. अगदी सोपी गोष्ट आहे गुरु, bangladeshच्या या काठावर या काठावरती यायचं आहे भारताच्या, तर त्या बोटी असतात, त्या बोटी पर्यटकांनी भरलेल्या असतात. एकेका बोटीत 7 ते 8 पर्यटक असतात, तर दुसऱ्या बोटीत 3 ते 4 पर्यटक असतात. या कुठल्याही बोटीमध्ये एखादी व्यक्ती अचानक सहज त्याच्यात ॲडजस्ट होऊ शकते आणि राऊंड मारून ती भारताच्या काठावरती येऊ शकते. अर्थात या बोटीवरून उतरणारे पर्यटक हे भारतीयच आहेत का, ते bangladeshतून आले आहेत, याची काही पडताळणी केली जात नाही. मी स्वतः पुन्हा तेच सांगतोय की मी त्या त्याच्या किनाऱ्यापर्यंत, म्हणजे किनाऱ्यापासून एक 5 ते 10 फुटाचं अंतर असेल, 15 फुटाचं अंतर असेल, तेवढ्या अंतरावरती किनाऱ्यापासून जाऊन आलो. तिकडे त्यांनी माझी बोट सरळ करून bangladesh दिसेल अशा दिशेने माझी बोट उभी केली, अगदी जवळ.
बर.
तिकडच्या लोकांचं काय खातायत ते सुद्धा मला दिसत होतं. आणि इकडे आल्यानंतर माझी बोट भारतात आली. जशी भारतात आली तेव्हा तिकडच्या BSFच्या जवानांनी अचानक झाडीत धावताना दिसले मला, तर मी तिकडे बघायला गेलो की काय प्रकार आहे. तेव्हा लक्षात आलं की तिकडे भारतातनं काही माल जो आहे तो बॉक्स bangladeshमध्ये नेत होते आणि त्या लोकांना त्यांनी पकडलं. अर्थात ती व्यक्ती तुरी देऊन पळून जाण्यात यशस्वी झाली. जंगलात BSFचे जवान अगदी आपला प्राणपणाला लावून ते त्यांना शोधत होते, त्याबद्दल त्यांना नक्कीच सॅल्यूट करावं लागेल गुरु.
हो.
मात्र त्याच्यानंतर ते बॉक्स जे आहेत ते भारतीय लष्करांनी जमा केले आणि हे एक छोटंसं उदाहरण झालं. पण अशा अनेक गोष्टी होत असतील, नित्यानं तिकडच्या होतील. तिकडचे जे चहा विकणारे बॉर्डरवरचे टपरीवाले भारतीय लोक त्यांच्याशी बोलले, या घटना नियमाच्या आहेत, नित्य नियमाच्या आहेत. त्यामुळे एक्सेस हा महत्त्वाचा आहे, एक्सेस इझी एक्सेस आहे आणि विशेषतः जो रिव्हर बँक आहे त्याच्यावरनं येणं जास्त सोपं आहे, कारण नदीवरती कुठलंही रेलिंग नसतं, कुठलंही बॅरिकेडिंग नसतं. नदीवरती तुम्हाला जे तारेचं कुंपण आहे ते घालता येत नाही, त्यामुळे तिकडनं लोक अतिशय लवकर इथे येऊ शकतात, विना थोडंसं काही प्रयत्न केले की येऊ शकतात. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या दावकी नदीच्या थोडं पुढे जसा प्रवाह जातो तिकडे एक पूल आहे, त्या पुलाच्या पुढे आपल्याला एक प्रवाह दिसतोय. त्याचा एक प्रवाह जो आहे तो भारतातला आहे, ज्या पुढे एक बेटासारखं छोटंसं आहे आणि त्याच्या पुढे bangladesh आहे. तिकडे कुठेही रेलिंग नाही आहे, त्याच्या दोन्ही बाजूला 200 मीटरवरती 300 मीटरवरती रेलिंग संपत आहे, त्यामुळे तुला इझी ॲक्सेस आहे. त्यामुळे ॲक्सेस इझी आहे, यंत्रणा सज्ज आहेत, मात्र त्या यंत्रणांना ब्रेक कसं करायचं हे स्थानिक नेक्सेस, पुन्हा एकदा सांगतोय, स्थानिक नेक्सेसमुळे या गोष्टी अनेक वेळा शक्य होतात. गुरुप्रसाद.
अगदी. त्यामुळे आता या सगळ्याला कसं रोखायचं हे खऱ्या अर्थानं आव्हान आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते अनिश गाढवे आपल्यासोबत आहेत. अनिश गाढवेजी, सगळ्यात आधी तर ज्या पद्धतीनं आता अगदी मुंबईमधली घटना आहे जेव्हा सैफ अली खान याच्यावरती हल्ला झाला आणि हे सगळं प्रकरण आणि त्या निमित्तानं पुन्हा एकदा बांगलादेशी घुसखोरांची चर्चा झाली. सगळ्यात आधी तुमच्या पक्षाची या सगळ्या बांगलादेशी घुसखोरांच्या मुद्द्यावरची वरची भूमिका आणि त्यानंतर आपण पुढे भाजपकडे जाऊ.
सर्वप्रथम मला pudhari न्यूजचे आभार यासाठी मानायचे आहेत, कारण इतक्या महत्वाच्या विषयाला आपण हात घातलेला आहात. आणि सर्वप्रथम पंकज दळवींच्या धाडसाला मला एक सलाम करायचा आहे, कारण ज्या प्रकारे त्या बॉर्डरवर जाऊन त्यांनी कशा प्रकारे घुसखोरी होते ते तिथे प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे. ते अगदी म्हणाले मला ते काय खातायत हे सुद्धा दिसतंय. मला याच्यात एक आणखी वाढीव एवढं सांगायचं, याच्यात कुठलंही राजकारण मी इथे सध्या करू इच्छित नाही, कारण हा देशाच्या सुरक्षेचा मुद्दा आहे आणि देशाची सुरक्षा हा सर्वोच्च सर्वोच्च मानली गेली पाहिजे. याच्यात पक्ष आणि पक्षाचं राजकारण आपण थोडंसं बाजूला ठेवूयात. सर्वप्रथम लक्षात घेतलं पाहिजे, मी याच्यात एक वाढीव सांगतो, याच्यात मी आणखी दोन मुद्दे सांगतो. याच्यात जनावरं सुद्धा इकडची तिकडे जात असतात, अगदी तारेवर फळ्या ठेवून जनावरं इकडची तिकडे केली जात असतात, विकण्यासाठी आणि चरण्यासाठी सुद्धा जनावरं तिकडची इकडे येत असतात. मग विचार करा किती सहजपणे अंमली पदार्थ तिकडून इकडे येत असतील, मानवी तस्करी होत असेल किंवा इतर जे घातक घातक गोष्टी घडू शकतात त्या सगळ्या गोष्टी इकडच्या तिकडे येऊ शकतात. मला फक्त इथे एका गोष्टीवर सध्या लक्ष वेधायचंय. आता सध्या ज्या महाराष्ट्राच्या आणि झारखंडच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कटेंगे आणि बटेंगे झालं होतं आणि झारखंडमध्ये म्हणजे बांगलादेशी घुसखोरांच्या वर हा एक मुद्दा उचलला गेला होता. जर तुम्हाला घुसखोरीपासून वाचायचं तर भाजपा आणावं लागेल. मी इथे भाजपा किंवा शिवसेना हा वाद न आणता फक्त एक मुद्दा म्हणून इथे हा घेतोय की इथे मुद्दा असा नसला पाहिजे की राज्यांच्या निवडणुका आहेत म्हणून. राज्याची सुरक्षा तेव्हाही झाली पाहिजे जेव्हा भाजपाचं राज्य असेल किंवा काँग्रेसचं राज्य असेल किंवा इतर कुठल्याही स्थानिक पक्षाचं राज्य असेल. राज्यांची सुरक्षा तेव्हाही झाली पाहिजे, कारण हा मुद्दा काही राज्या राज्यांच्या सीमांचा नाहीये, हा देशाच्या सीमांचा आहे. आज तुम्ही लक्षात घ्या, सैफ अली खानवर अशा प्रकारचा हल्ला झाला, त्यानंतर
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, ज्या राज्यांमध्ये भाजपचं सरकार नाही त्या राज्यांमध्ये त्या सगळ्या सीमांच्या सुरक्षा वाऱ्यावरती आहेत, असा त्याचा अर्थ काढायचा का?
असंच मग म्हणावं लागेल ना, कारण मग जर तिथे भाजप असता तर सुरक्षा झाली असती.
हा, अजित चव्हाण बोला. हा, येतो पुन्हा तुमच्याकडे. अजित चव्हाण बोला. त्यांचं म्हणणं आहे की भाजप म्हणते की जर का आमचं सरकार नसेल त्या राज्यांवरती तर सीमा सुरक्षित राहणार नाहीत आणि त्यातनं या सगळ्या गोष्टी घडत आहेत.
गुरुप्रसादजी, थोडंसं विस्तृत उत्तर देतो.
हो.
अनिलजींच्या बाबतीतही मी बोलेन. आज खरं तर हा देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, हा राजकारणाचा निश्चित प्रश्न नाही आहे. माझे मित्र पंकज दळवी ज्या पद्धतीनं आज थेट सीमेवरती गेले, त्यांनी रिपोर्टिंग केलं, या धाडसाला मी सलाम करतो. पुढारी न्यूजचं खरंच मनापासून कौतुक, पंकज दळवींचं देखील कौतुक. 4096 किलोमीटरची गुरुप्रसादजी सीमा आहे आणि 5 राज्यांना ही सीमा जोडली जाते. आता bangladesh हा काही दुसरी कुठून आपण दुसऱ्या ग्रहावरून आणलेला नाही, तो भारतच होता आधी आणि तो फाळणीनंतर सगळं झालेलं आहे. हे मला या सगळ्याला एक गोष्ट आपल्याला सांगायची आहे. मागच्या महिन्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी चौका चौकामध्ये फिरून, दादर असेल इतर ठिकाणी असेल, अस्मिताताई तेंडुलकर आमच्या भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी, त्यांनी रेकॉर्डवरती आणून दिलं की कशा पद्धतीनं हे सगळे लोक बांगलादेशी आहेत, रोहिंग्या आहेत आणि आमचा सुरुवातीपासून या सगळ्याला विरोध आहे. मुंबईमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष, वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या बांगलादेशींना हाकलून देण्यासाठीचं सांगितलेलं होतं. मला एक गोष्ट आपण गुरुप्रसादजी इथं प्रकर्षानं सांगितली पाहिजे, अमेरिकेसारखा अत्यंत बलाढ्य सुरक्षा व्यवस्था असलेला, यंत्रणा असलेला देश सुद्धा घुसखोरीच्या प्रश्नानं अत्यंत हैराण आहे. डंकी नावाचा चित्रपट आपण बघितला असेल, जगातला कुठलाच देश या घुसखोरीपासून लांब नाहीये, पण आपल्याला बांगलादेशींचा मोठ्या प्रमाणावरती त्रास आहे. त्याचं कारण हा प्रदेश भारतच होता, गावागावांमधनं जायला यायला सगळं आहे. मोदी सरकार आल्यानंतर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी हजारो कोटी रुपये हा देशाच्या सुरक्षेचा प्रश्न डोळ्यासमोर ठेवून तारेचं कुंपण घालायला आपण आता सुरुवात केली आहे. मागच्याही सरकारनं आता मोहम्मद युनुसचं जे बंडानंतरचं सरकार तिथं आलेलं आहे त्यांनी सुद्धा वेगवेगळे आक्षेप घेतले. ते आपण गुगलवरती टाईप केलं तरी लक्षात येईल की मोदी सरकारनी bangladeshच्या सीमेवरती 100% घुसखोरी रोखण्याकरता तारेचं कुंपण जे घातलंय त्याला या बांगलादेशी सरकारचा विरोध आहे, कारण त्यांना सुद्धा त्यांच्या देशातनं लोक भारतामध्ये जे जातात त्यांना थांबवायचं नाही की काय असंच वाटतंय. पण याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा आता मी आपल्याला सांगतो की मला सगळ्यांचंच कौतुक करायचं आहे, याच्यामध्ये मला राज ठाकरेंचं सुद्धा कौतुक करायचंय की त्यांनी सुद्धा मराठी अधिकाऱ्यांना पत्र पाठवली होती की मराठी अधिकार प्राप्त जन हो, तुम्ही अशा पद्धतीनं कुठलीही सरकारी कागदपत्र देऊ नका. हे सगळं सरकारचं काम आहे निश्चितपणे, परंतु मला अत्यंत जबाबदारीनं सांगायचंय, अनिश गाढवेंचं माझं पहिल्यांदा एकदा एकमत होईल, जिथं भारतीय जनता पार्टीचं सरकार नाही खरोखर bangladeshच्या या नागरिकांना ममता बॅनर्जी सरकार तिथे काय करतंय, राज्य सरकार कसं काय यांना तिथले आधार कार्ड आणि बाकीचे तर सगळे प्रूफ्स बनवून दिले जात आहेत. आमचा डीएनए आहे, आम्ही या सगळ्या पद्धतीनं अशा पद्धतीनं देशविघातक कारवाया करणाऱ्या लोकांना विरोध करणार. पण अनिशजी, मला एक गोष्ट आपल्याला सांगायची आहे की काँग्रेसच्या लोकांनी मुंबईमध्ये ज्या वेळेला बाळासाहेब प्रचंड विरोध करत होते, या बांगलादेशींना या रोहिंग्यांना आणलं, मागच्या सरकारमधला पालकमंत्री, त्या पालकमंत्र्यानं पश्चिम उपनगरामध्ये या बांगलादेशींची एक मोठी झोपडपट्टी आणि हजारो मतदार वाढवलेत. हे काँग्रेसचे लोक, विशिष्ट राजकीय पक्षाचे लोक आपलं मतदान वाढवण्यासाठी रोहिंग्या आणि बांगलादेशींना आणून मतदान कार्ड, आधार कार्ड, सगळ्या सोयी सुविधा देणं हे त्यांचं काम आहे. हे पोलिसांनाही माहिती आहे, तुम्हाला मलाही माहिती आहे, आपण सामाजिक कार्यकर्ते आहोत. दुर्दैवानं आज आपण त्यांच्या सोबत आहात म्हणून बाळासाहेबांची खूप आठवण होते, पण देश आधी आहे. याच्यामध्ये आता मला आज राजकारण अजिबात आणायचं नाही, पण मी थेट काँग्रेसचं नाव घेणार आहे. मुंबईत, नवी मुंबईत, ठाण्यामध्ये, भिवंडीमध्ये, संभाजीनगरमध्ये ज्या ज्या ठिकाणी सहज नेता येईल. आणि गुरुप्रसादजी, दुर्दैवानं याच्यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की या मंडळींना धर्मभाऊ म्हणून विशिष्ट धर्माच्या धार्मिक स्थळांमध्ये थेट आश्रय दिला जातो, त्या रोहिंग्यांच्यासाठी भारतातले नागरिक रस्त्यावरती उतरतात. तुम्ही आधी भारतीय आहात हा विचार तुम्ही का करत नाही? मग असा कोणतरी एखादा bangladeshi येतो, आपले लूपहोल शोधतो आणि अशा पद्धतीने हल्ले करतो.
खरंय.
रोज हे bangladeshi अवैध तस्करी करतायत. तुम्ही बघा, स्वस्तात मजूर मिळतात म्हणून आमची कोकण किनारपट्टी मच्छीमारी करणाऱ्या बोटींवरती bangladeshi आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. पोलीस सतत सातत्याने यांच्यावरती कारवाई करत असतात, परंतु एखादा छोटा मोठा गुन्हा करायचा, केस पेंडिंग करायची आणि मग त्यांच्या जे डिपोर्ट होतं त्या डिपोर्ट करता अडचणी निर्माण करायच्या, अशा कायदेशीर पळवाटा हे bangladeshi शोधतात. यांना कागदपत्र देणं, कायदेशीर संरक्षण देणं, इतर सगळ्या गोष्टी देणं हे धार्मिक स्थळांमधनं आणि विशिष्ट राजकीय पक्षाच्या नेत्यांकडनं होतं. हे दुर्दैवानं मला या ठिकाणी नमूद करायचंय आणि मला सांगायचंय की आठवा या देशाला, या देशाचे तुकडे करणारे लोक कोण आणि त्यांचीच पिलावळ या देशामध्ये सत्तेत होती, त्यांनीच या रोहिंग्या बांगलादेशींना लाडवून ठेवलं आणि हे लोक आपल्या आर्थिक राजधानीला, देशाच्या राजधानीला आणि महत्वाच्या शहरांना यापूर्वी बॉम्बस्फोटांनी हादरवून टाकत होते. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं सरकार 14 नंतर देशामध्ये सत्तेवरती आलं, नाहीतर बघा 26 जानेवारी तोंडावरती आहे. या सगळ्या लोकांची भीती वाटायची, दहशतवाद्यांची भीती वाटायची आणि सामान्य जनता रस्त्यावरती मोकळेपणानं मोकळा श्वास घ्यायला धजावत नव्हती.
हा, तो अनिश गाडवेंना बोलायचंय.
अशी परिस्थिती आपल्या राष्ट्रीय सणांच्या दिवशी असायची. या अशा घुसखोरांमुळे मात्र मला या ठिकाणी एक सांगायचंय की राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवत या घुसखोरांना मदत
हा अजित चव्हाणजी, तुम्ही जे म्हणताय त्यावरती अनिश गाडवेंना बोलायचंय. त्या अनिश गाडवे,
खरं तर
करणं थांबवलं पाहिजे.
हा अजित चव्हाण, हा अनिश गाडवे बोला.
अगदी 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 चव्हाण साहेब, अगदी अगदी बरोबर बोललात आपण. पण मला एक इथे सुचवायचं आहे आपल्याला, आपलं काँग्रेस आणि भाजपा याच्या पलीकडे आपण काहीतरी जाऊयात ना. चला, काँग्रेसचं काम वाईट होतं ना, चला मान्य केलं, आपल्याला निवडून दिलं. आज जवळपास 11-12 वर्ष झाली, अजूनही आपण काँग्रेसने 12 वर्षापूर्वी काय केलं तेच जर सांगायचं असेल तर मग आपण 12 वर्षात काय केलं याच्यामध्ये पण आपल्याला चिंतन मनन करायला हवं. आज कुणी त्यांना आधार कार्ड वाटले, कुणी त्यांना रेशन कार्ड वाटले हे म्हणण्यापेक्षा ते बॉर्डरच्या त्या तारांच्या खालून बजरंगी भाईजानसारखे ते खालून घुसतायत, हे महत्वाचं नाही वाटत का आपल्याला?
मी सांगू अनिशजी, सांगू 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 अनिशजी, अनिशजी सांगतो ना, मी लगेच सांगतो, लगेचच उत्तर देतो. अनिशजी, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं सरकार सत्तेवरती आल्यानंतर ज्या ज्या ठिकाणाहून घुसखोरी होते, नेपाळची सोनाली बॉर्डर असेल, मेघालयची ही बॉर्डर असेल किंवा bangladeshi बॉर्डर असेल, त्या ठिकाणं आयडेंटिफाय करण्यात आले, फ्लॅग्स मीटिंग झाल्या आणि भारतानं एकतर्फी जाहीर केलं की ही घुसखोरी थांबवायची असेल तर
हे पंकज
नाही नाही, पण अजित
आम्ही याकरता तारेचं
दळवींनी आता आता केलेलं नियोजन नाहीये,
चव्हाणजी, आता आपण जी दृश्य बघितली,
कुंपण घालणार. त्याच्याकरता
महिना सुद्धा झालेला
आता जी
माननीय
नाहीये त्या गोष्टीला,
परिस्थिती आपण भारत bangladesh बॉर्डरची
पंतप्रधानांनी हजारो कोटीचा निधी दिला.
महिना सुद्धा झालेला
हे काम
बघितली, तिकडचं काय?
नाहीये.
प्रत्यक्षात सुरू आहे, सीमेवरती कुंपण घातलं जात आहे. ज्या ठिकाणाहून गायींची तस्करी व्हायची. आज तुम्ही जे म्हणालात ना जनावरं फळ्या टाकून दिले जातात, निश्चितपणे अशा पद्धतीने हे सगळं होत होतं.
हम्म
कारण bangladesh आणि भारतामध्ये या पूर्वीच्या काळी सहज लोक पेट्रोल डिझेल टाकायला इकडे तिकडे जात असत, आता त्याच्यावरती निर्बंध आलेले आहेत.
हम्म हम्म
मी ही सगळी माहिती घेतलेली आहे. दुर्दैवानं काँग्रेसचं नाव अनिशजी का घ्यावं लागतं माहितीये का? हे काँग्रेसचं पाप आहे अनिशजी, हे काँग्रेसचं पाप आहे. या बांगलादेशींना आता लाखो कोट्यवधी बांगलादेशी लोक, रोहिंगे या देशामध्ये भारतीय बनून फिरतायत, ते चोऱ्या करतायत, ते त्रास देतायत, ते अंमली पदार्थांचा व्यवसाय करतायत, ते लोक मच्छीमार बनून भारताच्या सागरी सुरक्षेला धोका झालेले आहेत.
हम्म पण विरोधक तुम्हाला विचारतायत की मग तुम्ही काय करताय, गृहमंत्री काय करताय, संरक्षण मंत्री काय करतायत, असा प्रश्न
हे काँग्रेसचं पाप आहे. हे लोकांना आपल्याला अनिशजी सांगावं लागेल. आणि मला आपल्याला एक
आपण गेल्या 10 वर्षामध्ये किती
विरोधक
सांगायचंय की आपला पक्ष
बांगलादेशी
विचारतायत तुम्हाला.
आता सध्या
अवैधरित्या राहणारे किती
अजित चव्हाण.
काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलाय.
बांगलादेशी डिपोर्ट केले, किती बांगलादेशींना पकडलं गेलं,
आपण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेता अनिशजी, नेतृत्वाला सांगा आपल्या या अशा राष्ट्रविरोधी लोकांच्या बरोबर आपण आहोत तर आपण त्यांची साथ सोडूया.
किती बांगलादेशी पकडले गेले याचा आपण एखादा जाहीर आकडा सांगणार आहात का आज? याचा एखादा आकडा सांगणार आहात का की एवढे एवढे बांगलादेशी पकडले गेले, एवढे एवढे बांगलादेशी पुन्हा त्यांच्या मायदेशात पाठवले गेले?
कशाचा?
आपण एखादा आकडा सांगणार आहात का आता या क्षणाला की गेल्या 10
हा, अजित चव्हाण,
येस, सांगू शकतो.
वर्षामध्ये, 10 वर्ष सोडा, गेल्या 5
सांगू आकडा?
अजित चव्हाण
वर्षामध्ये महाराष्ट्राला मुंबईतनं किती पकडले गेले
तुमच्याकडे मोबाईल असेल तर गुगल करता.
आणि अनिश गाढवे ते उत्तर देत आहेत, आकडा सांगतायत, ते आकडा सांगतायत.
आपण सांगू शकाल का?
अजित चव्हाण.
मी उत्तर देतो अनिशजी, माझ्याकडे प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे.
हा,
महाराष्ट्राच्या पोलीस दलामध्ये आपण प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये या बांगलादेशींना पकडून त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना डिपोर्ट करणारा एक विभाग कार्यरत आहे. आपल्याला आकडेवारी हवी असेल इमिजिएट गुगल करा, ताजी आकडेवारी आपल्याला त्या त्या विभागीय म्हणजे IG रेंजच्या नुसार तुम्हाला मिळेल.
बर बर बरं, मी Pankaj दळवींकडे जातो. पंकज दळवी, हे सगळे राजकीय मुद्दे आहेतच, हे सगळे राजकीय मुद्दे आहेतच, त्याच्या जोडीलाच स्थानिक पातळीवरती सुद्धा.
सातत्यानं ही कारवाई केली जाते. मला नागरिकांना मात्र अनिशजी या बाबतीत आवाहन असं करायचं आहे, गुरुप्रसादजी, अनिशजींनी राजकीय उत्तर काही दिलंच नाही, कारण राजकीय फायद्यासाठी आता ते जाऊन बसलेत काँग्रेसच्या मांडीवरती.
हा, अजित चव्हाणजी, मी पुढच्या टप्प्यावरती जातो. हा हा, अजित चव्हाणजी पूर्ण करा, मी पुढच्या टप्प्यावरती जातो हवं तर.
जी नाही गुरुप्रसादजी, मला याच्यामध्ये सामान्य जे नागरिक आहेत आपले सगळे शहरांमध्ये आणि इतर ठिकाणी राहणारे, कुणीही संशयित तुम्हाला जर दिसला, तुम्हाला असं वाटलं, तुम्हाला संशय जरी आला की हा बांगलादेशी आहे, तुम्ही तातडीनं त्याची तक्रार करा, त्याचे प्रूफ्स तपासा.
हा हम्म हम्म
कारण त्याचं असं आहे की अशा पद्धतीनं आपल्या पोलिसांना प्रचंड त्रास होतो. हे जे आपल्याच राज्यांमधले इतर ठिकाणून स्थलांतरित गुन्हेगार आहेत आणि बांगलादेशी आहेत, या बांगलादेशींनी गुन्हा केला, सगळ्यात मोठी झळ मुंबई, ठाणे, नवी मुंबई, मुंबई कोकण किनारपट्टीला आत्ता या क्षणाला बसते.
हम्म खरंय. हम्म
हे लोक चोऱ्या करतात, हे लोक ड्रग्सचा व्यवसाय करतात, हे लोक अल्पवयीन मुलींची तस्करी करतात. ही मंडळी मच्छीमारीच्या नावाखाली समुद्र किनाऱ्यावरती आता काय सगळं करतायत हे जर आपण कोकणामधल्या तज्ज्ञ लोकांना, पोलिसांना जर विचारलं तर सातत्यानं पोलीस यांच्या मागावरती असतात.
हम्म हम्म
आपण आपलं पोलीस दल नेव्ही, आर्मी, पोलीस आणि तटरक्षक अशा 4 लेअरमध्ये या ठिकाणी गस्त घालत असतं. सातत्यानं या लोकांचे आयडीज चेक केले जातात आणि कोकणातनं अशा पद्धतीनं मागच्या 5 वर्षामध्ये हजारों बांगलादेशींना पकडून त्यांना शिक्षा ठोठवण्यात आल्या, त्यांना त्यांच्या देशामध्ये परत पाठवलंय. नागरिकांनी सजग राहावं अशी माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे.
पुन्हा मी एक गोष्ट पुन्हा सांगतो गुरुप्रसादजी,
हे आपल्या देशाचे दुश्मन आहेत आणि यांनी देश तोडून
हा बरं, अनिश गाडवे बोला,
अजूनही
मागितलेला आहे,
अगदी शेवटचं मिनिट आहे.
अगदी
त्यामुळे आता त्यांचा
अनिश गाडवे बोला,
अगदी अगदी चव्हाण साहेब,
अधिकार नाहीये, त्यांना त्यांच्या
अगदी शेवटचं मिनिट आहे.
आपला मुद्दा लक्षात आला.
देशामध्ये आपण
हा,
चव्हाण साहेब,
घालवलं पाहिजे.
आणि मी पंकज दळवींकडे जातो, अगदी शेवटचं मिनिट आहे.
10 वर्ष झालेत आपण सत्तेमध्ये आहात. 10 वर्षामध्ये अजूनही आपण पुन्हा काँग्रेसचंच नाव घेणार असू, काँग्रेसने काय केलं काही नाही केलं याच्यावर जनता त्याचं अवलोकन करेल, जनता त्याच्यावर काय करायचं ते करेल, पण आपण काय
अहो गाडवे साहेब, तुम्ही शिवसेनेचे प्रवक्ते, उद्धव
बरं, आपण याच्या पलीकडे
करत आहात या गोष्टी
बाळासाहेब ठाकरे गटाचे मी
जाऊयात. मी पंकज दळवी
सगळ्यात पहिल्या बघितल्या गेल्या पाहिजेत.
काँग्रेसी,
यांच्याकडे जातोय. पंकज दळवी, अगदी
तुमच्या पोटात का
अजूनही मी तुम्हाला सांगतो,
शेवटचं मिनिट आहे आपल्याकडे.
दुखतं एवढं काँग्रेसला बोलल्यावरती?
कुठलीही कारवाई बांगलादेशींवर
अहो
अगदी शेवटचं मिनिट आहे.
होत नाही,
राजकारण होत
काँग्रेसवाल्यांनी
होत
राहील, पण या
मुंबई ठाण्यामध्ये
नाही.
राजकारणामधनं देशाची सुरक्षा प्रथम आहे, हा विचार पुढे नेणं खऱ्या अर्थाने गरजेचं आहे.
तुम्ही ज्या नेत्याच्या ऑफिसमध्ये बसता त्या नेत्याच्या परिसरामध्ये किती बांगलादेशी आहेत?
पंकज सर, पंकज दळवी, हा अगदी शेवटचं मिनिट आहे.
हा, म्हणजे निवडणुकीत निवडून यायचं तुम्हाला काँग्रेस गोड लागते का?
गुरुप्रसाद, दोन्ही नेत्यांचं, माझे मित्र अजित
म्हणजे
तुम्हाला
चव्हाण आणि दुसरे आपले
भारतीच्या
दाढीवाल्यांची मतं गोड लागतात का?
नेते,
आणि त्यांच्या
निवडणुकीमध्ये आपण जो नारा दिला होता
त्यांचं बोलणं मी ऐकतोय,
धर्मस्थळांमध्ये सगळे हे
भारताच्या
त्यांचे वाद
बांगलादेशी रोहिंगे ठेवले जातात.
निवडणुकीत आपण जो नारा दिला
ऐकतोय,
मी तुम्हाला
होता.
एकमेकांना बाण मारण्याचे बघतोय.
बोलतोय, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उत्तर द्या ना.
गुरुप्रसाद, फक्त एवढंच मला प्रश्न विचारायचा आहे.
तुम्हाला काँग्रेसला बोलले.
हा बोला, तुम्ही पूर्ण करा, अगदी शेवटचं मिनिट आहे.
गुरुप्रसाद, दोन्ही नेत्यांना एक मला प्रश्न विचारायचा आहे. अजित चव्हाण माझे मित्र आणि दोन्ही नेत्यांना विचारायचं आहे की बांगलादेशी भारतात येतात हे खरं आहे, ते आल्यानंतर त्यांची भारतामध्ये स्थिरस्थावर करणारी, त्यांना डुप्लिकेट आधार कार्ड बनवून देणारी, त्यांना डुप्लिकेट रेशन कार्ड बनवून देणारी, त्यांना त्या डुप्लिकेट कागदपत्रांच्या आधारे सिम कार्ड घेऊन देणारी ही सगळी यंत्रणा आपल्याच भारत देशातली आहे आणि त्यामुळे कुठेतरी लोकल पातळीवरती सुद्धा जो आहे तो गोष्टी लॅप्स व्हायला आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे लोकल पातळीवरती सुद्धा अशा पद्धतीने मदत करणाऱ्याविषयीचे कायदे अधिक कडक करावे लागतील आणि त्या अनुषंगाने जे आहे ती बघणं गरजेचं आहे. आलेल्यांवरती कारवाई होईल, मात्र ज्यांच्या माध्यमातून आले, ज्यांना आल्यानंतर ज्यांच्यामुळे ते स्थिरस्थावर झाले, त्यांना इथे ज्यांच्या माध्यमातून कागदपत्र मिळाली त्यांच्यावरती सुद्धा कडक लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
बरोबर आहे, ती यंत्रणा मुळात कोलमडून पाडावी लागेल आणि हे या दृष्टीनं महत्त्वाचं असेल.
कारण
देश प्रथम या विचारानं देशाच्या सुरक्षेला, देशाच्या प्रगतीला, देशातल्या शांततेला धक्का पोहोचवणारं जे काही असेल त्याच्या विरोधात उभं राहणं हे भारतीय म्हणून आपल्या सगळ्यांचे कर्तव्य आहे आणि त्याच दृष्टिकोनातनं बांगलादेशातनं होणाऱ्या या घुसखोरीकडे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. आजच्या या चर्चेसाठी सगळ्या मान्यवर पाहुण्यांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल सगळ्यांचे आभार आणि या चर्चेच्या धुरळ्यामध्ये आज आपण इथेच थांबतोय. बघत राहा pudhari news.